गुड मॉर्निंग. आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी माझ्या किचनसाठी न्यू वस्तूची खरेदी केली होते, ते म्हणजे हे स्टीलची कढई. न्यू कढईचं उद्घाटन करायचं होतं मला गोड पदार्थाने, त्याच्यामुळे इथं मी रव्याचा हलवा बनवत आहे. हलव्यासाठी लागणार आहे आपल्याला इथं एक वाटी रवा, पाऊण वाटी साखर, दोन चमचे तूप आणि आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. रवा भाजण्यासाठी मी इथं कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचं आणि असं चमच्यानं फिरवत राहायचं. एकदम स्लो गॅसवर आपल्याला रवा भाजायचा आहे. रवा चांगला भाजला तर हलवा चांगला होईल. हे बघा, आपला छान रवा भाजलेला आहे इथं. आता यात आपण तूप टाकून घेऊ. तूप टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण रव्याला लागायला पाहिजे तो. हे बघा, यात तुम्ही गरम दूध पण टाकू शकता. मला दूध टाकलेलं नाही आवडत म्हणून मी इथं गरम पाणी करून घेतले. ते गरम केलेलं पाणी आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर इथं थोडंसं आणखीन परतून घ्यायचं. आता यात मी साखर टाकते. साखर पण चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे बघा, आता मी यात बदाम टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता, काजू, बदाम, मनुके. आणि दोन मिनिट आणखीन परतायचं याला. हे बघा, आपला हलवा इथं रेडी आहे. गरम गरम हा हलवा खूप छान लागतो. लहान मुलांचा तर हा आवडीचा पदार्थ आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.